साक्री, कन्नड, औरंगाबाद आणि सर्व खेडूत बांधव आणि साऱ्या जगाला शांतीचे संदेश देणारे तथा गौतम बुद्ध, टंट्या मामा, काजा नाईक, बिरसा मुंडा यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली ती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी भारताची राज्य घटना लिहिली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, नागनाथ अण्णा नायकवडे, राणी झलकारी बाई या सर्व महामानवांना अभिवंदन करून जेव्हा आपण 2007 मध्ये जेव्हा आपण या आपल्या जेव्हा आपण धुळेला कलेक्टर बाई म्हणजे कलेक्टरवरती जेव्हा आपण मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या वेळेस आपल्याला आश्वासन दिले कलेक्टर बाई प्राजक्ता लवंगारे की मी कलेक्टर बाई साहेब या नात्याने बोलते की माझ्यावरती विश्वास ठेवा. विश्वास आपण ठेवला आणि आपण सत्याग्रहाची आपण दिशा ही धुळ्याहून परत आल्यावर आपण बुरडखे हे गाव सत्याग्रहासाठी आपण निवडलं, परंतु सत्याग्रह आपण त्या ठिकाणी जागा बदलून आपण मोगरपाडे या ठिकाणी जेव्हा सुजलान कंपनीचे काम चालू त्यावेळेस कलेक्टर बाई आपल्याला सांगितले की मी कलेक्टर बाई म्हणून बोलते तर माझ्यावर विश्वास ठेवा. आपण त्या दिवशी परत आलो आणि दुसऱ्या दिवशी मोगरपाडा या ठिकाणी 4 ॲडिशनल SP, 400 police आणि 400 गुंड भाडोत्री घेऊन या ठिकाणी आपल्या 18 लोकांचं बादलीभर रक्त सांडलं आणि त्यावेळेस साक्री तालुक्याचे डीएसपी बाई अनिता पाटील वाघ त्या म्हणाला, तेव्हा आम्ही किशोर भाऊ आपलं सदर शिष्टमंडळ त्या आमच्या गाडीचे काच फुटलेले आहेत मॅडम, तुमच्या गाडीचे काच फुटलेले ते त्या दुसरी दिवशी बदलता येतील. म्हटलं मॅडम आमचंही बादली भर रक्त आम्ही विसरणार नाही आणि त्याची आम्ही आठवण ठेवणार. त्याच दुसऱ्या दिवशी अनिताबाई मॅडम पाटीलने कायचे नवे गाडी बसवले आणि या ठिकाणी जेव्हा आपण माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली त्यावेळेस 93,742 रुपये या धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विजय चव्हाण आणि त्यांचे टॉप यांनी सुजलान कंपनीचं भाडं खाल्लेलं होतं. आपण खोटं बोलत नाही. आणि त्यांनी ह्या कंपनीचं भाडं खाऊन आपल्या 18 लोकांचं डोकी फोडलं आणि डोकी फोडल्यानंतर या सुजलान कंपनीचे म्हणजे पोलीस आणि शासन आणि प्रशासन केंद्रापासून तर महाराष्ट्र राज्यापर्यंत सर्व आमदार हे आपल्या बाजूने नसतात. आमदार हे टाटा बिर्ला अंबानीला पहिलेच विकलेले असतात आणि लोक म्हणतात की हे सरकार हे आपल्या बाजूने नाही. आणि म्हणून तुम्ही आता शेवट आपल्या महाराष्ट्राच्या बाजूला बाउंड्रीला MP मध्ये आपला 11 आदिवासींचे लोकांचे पोलीस आणि SRP घेऊन 11 लोकांचे घरे पाडले आणि 11 लोकांचे म्हणजे या मोदी सरकारमध्ये की आदिवासी समाज आणि इतर समाज हा नष्ट व्हायला पाहिजे, कारण त्यांनी आदिवासीच्या नावावरती तुम्ही आता बघा छत्तीसगडमध्ये, झारखंडमध्ये ज्या आदिवासी आपली जमीन कसत आहे त्याच ठिकाणी अडाणीला अंबानीला त्याच ठिकाणी त्या जमीन देतात. आणि म्हणून यामध्ये खरा संघर्ष 14 जुलै हा 18वा दिवस संघर्ष म्हणून ज्याप्रमाणे आपण दिवाळीचा सण करतो त्यापेक्षाही हा आपला 14 जुलै हा आपल्या लोकांच्या बादलीभर रक्त झालेला आहे आणि त्या रक्ताची आठवण म्हणून आपण त्या यापुढे आपण या सरकारला आपण आठवण करून देणार आहोत. आजही सरकार हे जनसुरक्षा विधेयक हे नवीन कायदा आणतायत आणि त्या कायद्यामध्ये जर आपण मोर्चा काढलो या ठिकाणी आपल्याला बसण्याचा सुद्धा अधिकार राहणार नाही. आणि म्हणून आता तर महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार देवेंद्र फडणवीस.